हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, कोरफड म्हणजे सर्व गुण संपन्न मानली गेलेली वनस्पती. कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असतेच, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते आणि त्याचबरोबर कोरफडीचे इतर औषधी उपयोग देखील असतात. म्हणूनच बहुतांश घरांमध्ये कोरफड लावलेली आपल्याला आढळते. पण ही सर्वगुण संपन्न कोरफड घरामध्ये लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नसतं? वास्तुशास्त्रानुसार कोरफड घरात लावण्यामुळे काही तोटे तर होत नाही ना? की कोरफड लावण्यामुळे नेमके काय फायदे होतात? चला तर मग सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया की कोरफड घरात लावल्याने आपल्या घरात नक्की काय घडतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुमच्या घरात देखील कोरफड आहे की नाही हे मला जरूर कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कोरफडीला ग्वारपाथा, घृतकुमारी किंवा क्वारगुंडल या नावांनी देखील ओळखलं जातं. इंग्रजीमध्ये कोरफडीला ॲलोवेरा असं म्हटलं जातं. कोरफडीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. आयुर्वेदामध्ये कोरफड बहुगुण संपन्न मानले जाते. अनेक घरांमध्ये कोरफड लावलेलं आपल्याला दिसतं. घराच्या अंगणात म्हणा, शहरात राहत असेल तर गॅलरीत एखाद्या कुंडीत आपल्याला कोरफड लावलेलं दिसतं. वेदनाशामक, त्याचबरोबर भाजलेल्या जखमांवर, तीव्र ताप, त्वचारोग, दमा, पोट आणि आतड्यांसंबंधित जर काही रोग असेल, कोलेस्ट्रॉल कमी करणारे, त्याचबरोबर कर्करोग यांसारख्या आजारांमध्ये देखील हे कोरफड उपयुक्त आहे. म्हणूनच कोरफडीला बहुगुण संपन्न असं म्हटलं जातं. तर ज्योतिषशास्त्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार कोरफड घरात ठेवणं चांगलं आहे का? कोरफड घरात ठेवल्याने नक्की काय होतं ते आपण आता जाणून घेऊया. कोरफडीचा जितका वापर आरोग्यासाठी होतो तितकाच वापर घरामध्ये देखील होत असतो. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीमुळे व्यक्तीच्या प्रगतीतील अडथळे दूर होतात. जीवनात ज्या काही समस्या येतात, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात असते, तर त्यांच्यासाठी देखील कोरफड फायदेशीर ठरते. त्यामुळे घरात कोरफड अवश्य लावावी. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोरफड लावणं हे अतिशय शुभ आहे आणि फायदेशीर देखील आहे. कोरफडीची वनस्पती वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून विशेष मानली जाते. जीवनात येणाऱ्या अनेक समस्यांवर कोरफडीचे काही सोपे असे उपाय आहेत की ज्यामुळे त्या समस्या दूर होतात. तर बघा, तुम्हाला जर नोकरीत प्रमोशन मिळवायचं असेल तर आपण कोरफडीचा नक्की काय उपाय करू शकतो? नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी आपल्या घरामध्ये अवश्य कोरफडीची लागवड करा आणि कोरफड जर असेल ऑलरेडी तुमच्या घरामध्ये तर त्या कोरफडीची काळजी घ्या, तिला नियमितपणे पाणी घाला.
वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये जर आपण कोरफडीची लागवड केली तर त्यामुळे आपल्या आयुष्यात ज्या काही आर्थिक समस्या असतात त्या देखील दूर होतात, तसंच आपली आर्थिक प्रगती होते आणि कुटुंबात आनंद देखील नांदतो. कोरफडीची लागवड केल्यामुळे आपल्या आयुष्यात ज्या काही आर्थिक समस्या असतात, तुम्ही जर कर्जबाजारी झालेल्या असाल तर त्या समस्या देखील दूर व्हायला मदत होते. त्यामुळे जर तुमच्या घरात कोरफड नसेल तर आजच लागवड करा, नक्कीच तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होईल. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची शक्ती असते, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची क्षमता कोरफडीमध्ये असते. त्यामुळे आपल्या घरी आपण कोरफड लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्हिटी पसरायला मदत होते. घरातील आपापसांमध्ये काही वादविवाद असतील, कलह असतील तर ते देखील दूर होतात. त्यामुळे सकारात्मकतेसाठी कोरफडीची लागवड आपण आपल्या घरामध्ये अवश्य करावी. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील किंवा मग तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल, बाधा येत असतील तर यांच्यावरती देखील कोरफडीचा एक उपाय फायदेशीर ठरतो. काय करायचं आहे, आपल्या घराच्या पूर्व दिशेला आपल्याला कोरफडीची लागवड करायची आहे. त्यामुळे तुमच्या प्रेमविवाह होईल, त्याचबरोबर ज्या काही वैवाहिक जीवनातील समस्या असतील, तुमच्या जोडीदाराशी तुमचे भांडणं होत असतील तर अशा सर्व समस्या दूर होऊन माणसाच्या आयुष्यात प्रेम देखील वाढतं आणि एकमेकांबद्दल आदर देखील वाढतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर प्रेमाबद्दल किंवा वैवाहिक वैवाहिक जीवनाबद्दल काही अडीअडचणी समस्या असतील तर आपल्या घराच्या पूर्व दिशेला कोरफडीची लागवड अवश्य करा, नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल बघायला मिळतील. जर पैशांसंबंधित काही अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, नोकरीत प्रमोशन मिळवायचं असेल तर यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये पश्चिम दिशेला कोरफडीच्या लोप रोपाची लागवड करणं गरजेचं आहे. प्रेमविवाह संबंधित अडचणी असतील, विवाह संबंधित अडचणी असतील तर पूर्व दिशेला आपल्याला कोरफडीच्या रोपाची लागवड करायची आहे किंवा मग ते कोरफडीचं झाड लावायचं आहे. लक्षात घ्या, कोरफडीचं झाड आपण पूर्व, पश्चिम, दक्षिण या कोणत्याही दिशेला लावू शकतो. फक्त आपल्याला पश्चिम उत्तर जी दिशा असते किंवा उत्तर पश्चिम दिशा जी असते त्या दिशेला आपल्याला हे कोरफडीचं लागवड करायची नाहीये. उत्तर दिशेला आपल्याला कोरफड चुकूनही लावायची नाहीये, त्यामुळे आपल्याला त्याचे तोटे देखील भोगावे लागतील. त्यामुळे पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच शक्यतो आपण कोरफडीच्या रोपाची लागवड करायची आहे. आपण कधीही आपल्या घरामध्ये कोरफडीची लागवड करू शकतो. तसं तर बघा, आपलं वास्तुशास्त्र असं सांगतं, एखाद्याच्या मनात प्रश्न देखील तयार झालेला असेल की कोरफड ही एक काटेरी वनस्पती आहे, कोरफडीच्या झाडाला काटे देखील तुम्ही बघितलेले असतील. आपलं वास्तुशास्त्र असं सांगतं की कोणतीही काटेरी वनस्पती आपण घरामध्ये लावू नये किंवा घराच्या जवळ लावू नये.
पण प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी अपवाद असतो, त्याचप्रमाणे हा देखील एक अपवाद आहे. ज्याप्रमाणे कोणतीही काटेरी वनस्पती आपण घरामध्ये किंवा घराजवळ लावू नये असं आपलं वास्तुशास्त्र सांगतं, पण कोरफडीचं रोप मात्र आपण लावू शकतो. ते काटेरी असलं तरीही लावू शकतो. प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी अपवाद असतो, त्याचप्रमाणे हे देखील आहे. कोरफड ही आपल्या घरातील निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, नकारात्मकता ती शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा ती प्रदान करत असते. त्यामुळे कोरफडीचं रोप जर आपल्या घराजवळ असेल तर आपल्याला देखील प्रसन्न वाटतं आणि घरातील कोणाला काही इजा झाली, काही लागलं, भाजलं किंवा केस गळती संबंधित समस्या असतील, पोटासंबंधित काही समस्या असतील तर आपण त्याचा देखील इलाज घरची घरी करू शकतो. कोरफड ही एक औषधी वनस्पती आहे. समजा केस गळती संबंधी समस्या असतील तर आपण कोरफडीचा गर काढून आपल्या केसांना लावू शकतो. भाजलं तर त्याची आग होते, कोरफडीचा गर काढून आपण तो पटकन जर त्या भाज जिथे भाजला आहे त्या जखमेवर लावलं तर आपल्याला थंडवा त्यामुळे मिळत असतो. त्यामुळे या सर्व कारणांमुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण कोरफड आपल्या घराजवळ लावलीच पाहिजे. कोरफडीचे औषधी फायदे तर आहेच, आरोग्याला एक संजीवनी म्हणून कोरफड काम करते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये देखील कोरफडीचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तुमचं मन सतत अस्वस्थ राहत असेल, तुम्हाला असं शांतता मिळत नसेल तर मनाची अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या घराजवळ कोरफडीची लागवड नक्कीच करा. त्यामुळे नक्कीच आपल्या मनाला शांती मिळायला मदत होत असते. तुम्हाला खूप मेहनत करून पैसे मिळत नसतील, आर्थिक अडचणी येत असतील किंवा खूप मेहनत करून देखील नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी आपल्या घरामध्ये तुम्हाला जी दिशा सांगितली त्या दिशेला कोरफडीची लागवड नक्कीच करा. नक्कीच तुम्हाला बदल अनुभवायला मिळतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफड घरामध्ये लावणं हे फायदेशीर आहे की नाही हे जाणून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्याही घरामध्ये कोरफड आहे की नाही हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा. त्याने काय होईल, जे नवनवीन व्हिडिओ येतात त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून nashikkarkomal या यूट्यूब चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.